नमस्कार मुलांनो, AADIRAJ CLASSES या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत वर्गसमीकरणे यातील सरावसंच 2.4. ओके, पूर्ण सरावसंच आपल्याला आता या व्हिडिओमध्ये बघायचा आहे. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपला सरावसंच 2.3 पूर्णपणे झालेला आहे. त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर बघा, पहिला प्रश्न आहे, पुढील वर्गसमीकरणांची सामान्य रूपाशी तुलना करून ABCच्या किमती काढा. आता सामान्य रूपाशी म्हणजेच आपल्याला जे दिलेलं समीकरण आहे ते एक तर AX अधिक BX, AX वर्ग, सॉरी, AX वर्ग अधिक BX अधिक C या स्वरूपात तुलना करायची आहे आणि त्याच्यावरून आपल्याला फक्त ABCच्या किमती करायच्या आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न खूप सोपा आहे. चला तर बघूया त्यातला काय प्रश्न दिलेला आहे. एक्स वर्ग वजा 7x अधिक 5 बरोबर 0 आहे ना. दिलेलं समीकरण आपण अगोदर आहे तसंच लिहून घेतलेलं आहे. आता एक्स वर्ग वजा 7x अधिक 5ची AX वर्ग अधिक BX अधिक सीशी तुलना करू है ना. मग त्याच्यामुळे या स्वरूपामध्ये हे ऑलरेडी समीकरण आहे, तर याच्यावरून आपण फक्त ABCच्या किमती काढूया. ए बरोबर काय या ठिकाणी बघा, एक्सचा सहगुणक हा 1 आहे है ना, ए बरोबर 1 येईल. बी बरोबर या ठिकाणी एक्सचा सहगुणक हा वजा 7 आहे, त्याच्यामुळे बीची किंमत वजा 7 येईल आणि सीची किंमत किती आहे बघा तर 5 आहे. त्याच्यामुळे ABCच्या किमती या ठिकाणी आपल्याला मिळाल्या आहेत. कोणत्या आहेत बघा, ए बरोबर 1, बी बरोबर वजा 7 आणि सी बरोबर 5. आता दुसरा प्रश्न बघूयात काय आहे ते. 2m वर्ग बरोबर 5m वजा 5 है ना, हे आपला प्रश्न आहे. आता जे दिलेलं समीकरण आहे ते अगोदर आपण आहे तसंच लिहून घेतलेलं आहे. ओके, आता आपल्याला काय करायचं आहे, बरोबरचे चिन्ह जे आहे आता या ठिकाणी बरोबर 0 लिहायचं नाही आताच, ठीक आहे, हे चुकीचं आहे, इथं असं बरोबर 0 तर नाही लिहायचं, म्हणून 2mचा वर्ग. आता बरोबर चिन्हाचे जे पुढचे संख्या आहे ते आपण डाव्या साईडला घेऊया, मग त्यामुळे त्या सगळ्या संख्यांचे जे आहे ते चिन्ह बदलतील है ना. त्याच्यामुळे 2m वर्ग अधिक 5mचा वजा 5m होईल आणि वजा 5 अधिक 5 होईल. ओके, आणि बरोबर 0 लिहूया, ठीक आहे. म्हणजेच आपल्याला समीकरण कोणतं मिळालं, 2m वर्ग वजा 5m अधिक 5 बरोबर 0. याची तुलना आपण AX वर्ग अधिक BX अधिक सीशी करू, याची तुलना आपण केलेली आहे. ओके, मग आता त्यानुसार आपल्याला ABCची किमती कोणत्या मिळतील तर ए 2 आहे, बी वजा 5 आहे आणि सी हा 5 आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला ABCच्या जे किमती आहेत त्या मिळालेल्या आहेत. सुरुवातीला जर समीकरण AX वर्ग अधिक BX अधिक सी या स्वरूपात जर नसेल तर ते अगोदर करून घ्यायचं आहे आणि मगच ABCच्या किमती आपल्याला काढायच्या आहेत. ठीक आहे, तिसरा प्रश्न बघूयात काय ते. तिसरा प्रश्न बघा, वाय वर्ग बरोबर 7y. Okay, समीकरण अगोदर आपण आहे तसंच लिहून घेतलं, तर हे सुद्धा समीकरण आपण AX वर्ग अधिक BX अधिक सी या स्वरूपात लिहून घेऊया. म्हणजेच काय करायचं तर वाय वर्ग आहे तसंच लिहूया, 7y अधिक आहेत यासाठी आले की ते वजा 7y होतील. ओके, आता सीची किंमत या ठिकाणी नाही आहे, त्याच्यामुळे आपण अधिक 0 घ्यायचं आहे. जर काहीच पद नसेल तर अधिक 0 हे आपल्याला घ्यायचं आहे. मग त्याच्यामुळे आपल्याला समीकरण कोणतं मिळालं बघा, वाय वर्ग वजा 7y अधिक 0 बरोबर 0 आहे ना. तर याची AX वर्ग अधिक BX अधिक सी शी तुलना करून आपल्याला कोणत्या बघा ABCची किमती मिळाल्या आहे, तर ए बरोबर 1, बी बरोबर वजा 7 आणि सी बरोबर या ठिकाणी 0 आहे ना. या ठिकाणी आपल्याला किमती बघा मिळालेल्या आहेत, अशा त्या ABCची किमती आहे. ठीक आहे, तर फक्तच आपल्याला ABCचीच किमती यामध्ये काढायच्या होत्या. ओके, आता दुसरा प्रश्न आहे बघा, पुढील वर्ग समीकरणे सूत्राचा वापर करून सोडवा. आता त्यांनी आपल्याला समीकरण दिलेलं आहे बघा, समीकरण आहे या ठिकाणी आपल्याला दिसत आहे बघा समीकरण x वर्ग अधिक 6x अधिक 5 बरोबर 0 हे आता समीकरण आहे. आता सुरुवातीला या समीकरणाची तुलना आपल्याला नेहमीप्रमाणे ax वर्ग अधिक bx अधिक c याची करायची आहे आणि त्यानुसार आपल्याला ABCची किमती काढायची आहेत. ABCची किमती आपल्याला माहिती आहे कसं काढायचं ते, a बरोबर 1, b बरोबर 6 आणि c बरोबर 5. म्हणून यावरून आपण ABCची किमती काढल्यानंतर आपण बी वर्ग वजा 4 ACची किंमत आरामात काढू शकतो. तर याच्यामध्ये ABCची किमती आपण भरूया. बी आहे 6, त्याच्यामुळे तर 6चा वर्ग होईल, वजा 4 गुणिले ए हा 1 आहे आणि सी हा 5 आहे, मग त्यांचा गुणाकार होईल. आता 6चा वर्ग 36 आहे. ओके, 4 गुणिले 1 4 पंचे 20 आहे ना, 36 वजा 20, 36 वजा 20 किती येतात तर ते 16 येतात. ओके, आता आपण या ठिकाणी वर्ग समीकरण सोडवण्याचं सूत्र वापरूया. कोणतं आहे बघा, आता वर्ग समीकरण सोडवण्याच्या सूत्रानुसार x बरोबर कोणतं सूत्र आहे ते, तर वजा बी अधिक वजा वर्गमुळात बी वर्ग वजा 4 AC छेद 2a. याला काय म्हणायचं तर वर्ग समीकरण सोडवण्याचं सूत्र असं म्हणायचं. आणि हे सूत्र खूप महत्त्वाचं आहे, याच्यावरती भरपूर प्रश्न तुम्हाला या चॅप्टरमध्ये विचारण्यात येणार आहे. ठीक आहे, बोर्डाच्या परीक्षेमध्ये सुद्धा याच्यावरती खूप प्रश्न विचारण्यात येतात. ठीक आहे, त्याच्यामुळे हे जे सूत्र आहे ते महत्त्वाचं आहे. आता नेहमीप्रमाणे आपण आता याच्यामध्ये किमती भरूया, म्हणजेच x बरोबर बीची किंमत आहे 6, इथे लिहूया वजा 6 अधिक वजा. आता बघा बी वर्ग वजा 4 ACची किंमत आलेली आहे ती 16, ते आपण आता या ठिकाणी लिहूया, म्हणजेच वर्गमुळात 16 लिहायचं आहे. ओके, छेदस्थानी काय आहे बघा 2 गुणिले 1, एची किंमत 1 आहे त्याच्यामुळे 2 गुणिले 1 लिहिलं, त्याच्यामुळे x बरोबर वजा 6 अधिक वजा वर्गमुळात 16 आहे ना, 16चं वर्गमूळ काय आहे तर ते 4 आहे ना, आणि छेद 2 1 2 म्हणजे इथं 2 येतील. आता या ठिकाणी बघा x बरोबर पहिल्यांदा अधिक चिन्ह घ्यायचं आहे आणि नंतर वजा चिन्ह घ्यायचं आहे. ओके, मग वजा 6 अधिक 4 छेद 2 किंवा x बरोबर 6 वजा 4 छेद 2, कारण का या ठिकाणी अधिक वजा 2 चिन्ह असल्यामुळे आपण इथं सेपरेट चिन्ह प्रत्येकाला द्यायचं आहे. त्याच्यानंतर x बरोबर वजा 6 अधिक 4 किती येतात तर वजा 2 आता आणि छेदस्थानचे 2 आहे तसेच इथे येते, किंवा x बरोबर वजा 6 वजा 4 म्हणजेच वजा 10 आणि या ठिकाणी छेदस्थानचे 2 आहे तसेच येणार आहेत. बे एके बे म्हणजेच वजा 1 या ठिकाणी उत्तर आलं, वजा चिन्ह द्यायला विसरायचं नाही कारण की या ठिकाणी वजा चिन्ह आहे. किंवा x बरोबर बे पंचे 10 या ठिकाणी सुद्धा वजा चिन्ह आहे त्याच्यामुळे सुद्धा वजा चिन्ह द्यायला विसरायचं नाही. आणि म्हणून दिलेल्या वर्गसमीकरणाची मुळे वजा 1 आणि वजा 5 अशी आहेत. ठीक आहे, तर या पद्धतीचं वर्गसमीकरण सोडवत असताना आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला दिलेले समीकरण हे एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी या स्वरूपात तुम्हाला लिहायचं आहे. त्याच्यानंतर ए बी सीची किमती काढायच्या आहेत आणि मग वर्गसमीकरण सोडवण्याच्या सूत्रामध्ये किमती घालून उदाहरण आपल्याला म्हणजेच एक्सच्या किमती आपल्याला 2 मुळे काढायच्या आहेत, है ना. अशा पद्धतीने हा या टाईपचा प्रश्न जो आहे तो आपल्याला सोडवायचा आहे. दुसरा प्रश्न आपण बघूयात. एक्स वर्ग वजा 3 एक्स वजा 2 बरोबर 0. सुरुवातीला नेहमीप्रमाणे आपण आता लिहूया इथं एक्स वर्ग वजा 3 एक्स वजा 2 बरोबर 0ची ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0शी तुलना करूया. त्यानुसार ए बी सीची किमती आपण इथं काढलेल्या आहेत बघा. ए बरोबर 1, बी बरोबर वजा 3 आणि सी बरोबर वजा 2. ठीक आहे. त्यानंतर आता आपण पुढे सोडवूया. म्हणून बी वर्ग वजा 4 ए सी बरोबर बीची किंमत आहे बघा इथे 3 आहे, त्याच्या सॉरी वजा 3 आहे, त्याच्यामुळे वजा 3चा वर्ग होईल वजा 4 गुणिले ए हा 1 आहे आणि सी हा वजा 2 आहे. ओके, 3चा वर्ग धनसंख्या असू दे किंवा ऋणसंख्या असू दे त्याचा जो वर्ग होईल तो हा धनसंख्याच येतो. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. वजा 3चा वर्ग हा 9. आता बघा हे वजा आणि हे वजा, वजा वजा अधिक झाले. ठीक आहे, आणि 4 दोन्ही 8, मग त्याच्यामुळे ते 9 अधिक 8 उत्तर येईल आणि 9 अधिक 8 किती होतात तर ते 17 होतात. म्हणजेच बी वर्ग वजा 4 सीची किंमत किती आलेली आहे बघा तर ती 17 आलेली आहे. आता नेहमीप्रमाणे आपल्याला सूत्राचा वापर करायचा आहे, म्हणजेच वर्ग समीकरण सोडवण्याच्या सूत्रानुसार एक्स बरोबर सूत्र कोणतं आहे बघा तर वजा बी अधिक वजा वर्गमुळात बी वर्ग वजा 4 ए सी छेद 2 ए. याच्यामध्ये आपण किमती भरूया. बीची किंमत आहे वजा 3 आहे ना, हे वजा लिहायचं आणि कंसामध्ये वजा 3 अधिक वजा वर्गमुळात याची किंमत किती आलेली आहे बघा तर 17 आलेली आहे ना, या ठिकाणी 17 आलेली ती आपण इथं लिहिली. छेद 2 गुणिले एची किंमत ही ए आहे, त्याच्यामुळे ते 2 गुणिले 1 येईल. ओके, नेहमीप्रमाणे पुढे सोडूया. एक्स बरोबर वजा वजा इथं अधिक होईल. ठीक आहे, त्याच्यामुळे इथं अधिक 3 येईल, अधिक वजा वर्गमुळात 17 आहे तसेच राहतील आणि छेद इथं 2 होईल, बे एक बे इथं फक्त 2 राहतील. त्याच्यानंतर आता हे जे चिन्ह आहे ते आपल्या प्रत्येकाला आपण सेपरेट देऊया. म्हणजेच एक्स बरोबर 3 अधिक वर्गमुळात 17 छेद 2 किंवा एक्स बरोबर 3 वजा वर्गमुळात 17 छेद 2. ओके, म्हणजेच आता आपल्याला दिसतंय की हीच फायनल या वर्गसमीकरणाची मुळे आहेत. कोणकोणती आहेत तर दिलेल्या वर्गसमीकरणाची मुळे 3 अधिक वर्गमुळात 17 छेद 2 आणि 3 वजा वर्गमुळात 17 छेद 2 ही आहेत. ओके, अशा पद्धतीने बघा आपल्याला ही जी उदाहरणं आहेत ती सोडवायची असतात. तिसरा प्रश्न आपण बघूयात. 3 एम वर्ग अधिक 2 एम वजा 7 बरोबर 0. ओके, आता नेहमीप्रमाणे आपण जे उदाहरण आहे ते आहे तसे लिहिलेलं आहे ना, तर आपल्याला आता याची तुलना करायची आहे ना. 3 एम वर्ग अधिक 2 एम वजा 7 बरोबर 0ची तुलना ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सीशी करूया. त्यानुसार ए बी सीच्या किमतीसुद्धा आपल्याला काढता येतात. कोणत्या कोणत्या आहेत बघा, या ठिकाणी आहेत बघा ए बी सीच्या किमती आपल्याला दिसतात. ए बरोबर 3, बी बरोबर 2 आणि सी बरोबर वजा 7. याच्यावरून आपण बी वर्ग वजा 4 ए सीची किंमत काढूया. बीची किंमत आहे 2, म्हणजेच 2चा वर्ग वजा 4 गुणिले ए 3 आहे आणि सी हा वजा 7 आहे. 2चा वर्ग 4, हे वजा आणि हे वजा अधिक झाले है ना, 4 त्रिक 12 आणि 12 सत्ती 84. ओके, आणि 84 अधिक 4 किती होतात बघा तर 88 होतात. म्हणजेच बी वर्ग वजा 4 ए सीची किंमत किती आलेली आहे तर 88 आलेली आहे.
म्हणून वर्ग समीकरण सोडवण्याच्या सूत्रानुसार आता या ठिकाणी बघा चल या ठिकाणी एम आहे, ठीक आहे, त्याच्यामुळे इथं एक्सच्या ऐवजी एम येईल. कोणतं चल आहे त्यानुसार इथं चल आपल्याला वापरायचं आहे. आता इथं एम आहे त्याच्यामुळे एम बरोबर वजा बी अधिक वजा वर्गमुळात बी वर्ग वजा 4ac छेद 2a. आता याच्यामध्ये आपण किंमत पुटअप करूया. बीची किंमत ही 2 आहे, त्याच्यामुळे इथं बघा वजा 2 येईल अधिक वजा वर्गमुळात याची किंमत आपण काढलेली आहे ती 88 आहे, छेद 2 गुणिले एची किंमत ही 3 आहे. ओके, नेक्स्ट वजा 2 अधिक वजा वर्गमुळात 88 छेद 3 दोन्ही 6 येईल, है ना. मग बरोबर वजा 2 अधिक वजा वर्गमुळात आता 88ची फोड कशी करणार आहोत आपण, 4 गुणिले 22 करूया, है ना. आपल्याला वर्गमूळ काढायचे आहे त्याच्यामुळे 88ची फोड आपण 4 गुणिले 22 केलेली आहे आणि छेदस्थानचे 6 आहे तसेच राहतील. आता वजा 2 अधिक वजा वर्गमुळात 4चं वर्गमूळ हे 2 असते ना, आणि वर्गमुळात 22 हे आहे तसेच राहतील, त्याचं वर्गमूळ निघत नाही त्याच्यामध्ये आपण आहे तसंच ठेवूया. त्याच्यानंतर बघा आता इथं सुद्धा 2 आहे, इथं सुद्धा 2 आहे, त्याच्यामुळे आपण 2 कॉमन काढूया आणि कंसात काय राहील बघा, 2 कॉमन काढले इथं वजा 2 असल्यामुळे इथं वजा 1 राहील है ना, अधिक वजा इथं 1च राहील, कारण का इथं अधिक वजा चिन्ह तर आपण लिहिलेलं आहे, इथं 2 कॉमन काढलेलं आहे त्याच्यामुळे इथं 2 काय राहणार नाही, संख्या नसणार आहे. ओके, आणि वर्गमुळात 22 तसेच राहतील, छेद 6. आता याच्यामध्ये बघा इथं आपल्याला भाग जातोय बे एक बे आणि बे त्रिक 6. ओके, त्याच्यामुळे इथं 1 छेद 3 येते, इथं छेदस्थानी 3 राहतील. ओके, आणि अंशस्थानी काय राहील बघा, तर वजा 1 अधिक वजा वर्गमुळात 22 राहील. ठीक आहे, आता हे जे आहेत ना ते चिन्ह आपण सेपरेट देऊया, म्हणजेच एम बरोबर वजा 1 अधिक वर्गमुळात 22 छेद 3 किंवा एम बरोबर वजा 1 वजा वर्गमुळात 22 छेद 3. ठीक आहे, म्हणजे त्याच्यामुळे हेच काय तर दिलेल्या समीकरणाची मुळे आहेत. कोणकोणते, तर दिलेल्या समीकरणाची मुळे वजा 1 अधिक वर्गमुळात 22 छेद 3 आणि वजा 1 वजा वर्गमुळात 22 छेद 3 ही आहेत. ठीक आहे, जर व्यवस्थितपणे आपण ABCची किमती काढून सूत्र जर लक्षात ठेवलं तर हे या टाईपची उदाहरणे आपल्याला पटकन सुटतात. चौथा प्रश्न आपण बघूयात. तर या ठिकाणी बघा 5m वर्ग वजा 4m वजा 2 बरोबर 0 हे आपल्याला समीकरण दिले. सुरुवातीला आता याची तुलना आपल्याला ax वर्ग अधिक bx अधिक c याच्याशी करायची आहे. त्यानुसार आपल्याला ABCच्या किमती बघा भेटलेल्या आहेत. a बरोबर 5 आहे, b बरोबर वजा 4 आहे आणि c बरोबर वजा 2 आहे. आता ABCच्या किमती काढल्यानंतर आपण b वर्ग वजा 4acची आपण किंमत काढूया. म्हणजेच काय तर b आहे वजा 4, म्हणजेच वजा 4चा वर्ग होईल वजा 4 गुणिले a हा 5 आहे आणि c हा वजा 2 आहे. आता हे पुढे आपण सॉल्व्ह करूया. म्हणजेच काय तर बघा 4चा वर्ग हा 16 वजा 4चा वर्ग हा 16. ठीक आहे, कोणत्याही वजा किंवा धनसंख्यांचा वर्ग हा नेहमी धनच असतो. ठीक आहे, अधिक 4 पंचे 20 आणि 20 दुनी 40. आता वजा वजा इथं अधिक होईल म्हणजे 16 अधिक 40 झालं आणि यांची बेरीज किती येते तर 56 येते. म्हणजेच बी वर्ग वजा 4 सीची किंमत किती आली बघा तर ती 56 आलेली आहे.
आता वर्गसमीकरण सोडविण्याच्या सूत्रानुसार आपल्याला आता ते सूत्र माहीत आहे, एम बरोबर, आता या ठिकाणी चल कोणता आहे तर एम आहे, म्हणून एम बरोबर वजा बी अधिक वजा वर्गमुळात बी वर्ग वजा 4 एसी छेद 2 ए बरोबर. आता बीची किंमत आहे वजा 4 आणि हे वजा चिन्ह आहे ते ऑलरेडी इथं लिहायचं आहे, म्हणजेच वजा कंसामध्ये वजा 4 अधिक वजा वर्गमुळात आता बी वर्ग वजा 4 सीची किंमत ही 56 आलेली आहे, त्याच्यामुळे ती वर्गमुळात 56 लिहूया. छेद 2 गुणिले एची किंमत इथं 5 आहे, त्याच्यामुळे 2 गुणिले 5 येईल बरोबर. वजा वजा इथं अधिक झाले म्हणजे इथं अधिक 4 येतील, अधिक वजा वर्गमुळात 56 छेद 5 दोन्ही 10 म्हणजे इथं 10 येतील. ठीक आहे. आता बघा 4 अधिक वजा वर्गमुळात आता 56ची फोड कशी केली आपण तर 14 चौक 56, कारण का 4चा वर्गमूळ आपल्याला निघते, त्याच्यामुळे इथं फोड आपण 14 चौक 56 अशी केलेली आहे. आता 4 अधिक वजा वर्गमुळात 4चं वर्गमूळ आहे 2 आहे आणि वर्गमुळात 14 आपण तसंच ठेवू कारण त्याचं वर्गमूळ निघत नाही, त्याच्यामुळे बघा 4 अधिक वजा 2 वर्गमुळात 14 छेद 10. ठीक आहे. आता या ठिकाणी बघा इथं 4 आहे इथं 2 आहे, त्याच्यामुळे इथं 2 आपण कॉमन काढू शकतो. 2 कॉमन काढल्यानंतर कंसामध्ये काय राहिलं बघा तिथं 2 राहिले, बे दुणे 4, त्याच्यामुळे इथं 2 राहिले नाही तर अधिक वजा वर्गमुळात इथं फक्त 14 येतील. ठीक आहे. आणि छेदस्थानचे 2 आपण आहे तसंच लिहूया. आता इथं 2ने जर भागलं 10ला तर बे पंचे 10 म्हणजे इथं फक्त अंशस्थानी 2 अधिक वजा वर्गमुळात 10 छेद इथं 5 राहतील. ठीक आहे. 2ने या ठिकाणी आपण भागलेलं आहे, बे एके बे आणि बे पंचे 10. म्हणजेच आता आपण काय करूया, यांची चिन्ह जर सेपरेट लिहिली तर एम बरोबर 2 अधिक वर्गमुळात 14 छेद 5 किंवा एम बरोबर 2 वजा वर्गमुळात 14 छेद 5 हे दिलेल्या वर्गसमीकरणाची मुळे आहेत असे आपण म्हणू शकतो. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण पाचवा प्रश्न बघूयात. पाचवा प्रश्न बघा, वाय वर्ग अधिक 1/3 वाय बरोबर 2. नेहमीप्रमाणे आपण दिलेलं समीकरण आहे तसंच लिहिलेलं आहे. आता इथं बघा 1/3 आहे ना. आता छेदस्थानचे 3 जर आपल्याला घालवायचे असेल तर आपल्याला काय करावं लागेल बघा, या ठिकाणी काय करावं लागेल तर सुरुवातीला आपण छेदस्थानचे 3 न घालवता पहिल्यांदा आता हे जे समीकरण आपल्याला ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी या स्वरूपामध्ये दिसतं, त्याच्यामुळे आपल्याला छेदस्थानचे 3 आत्ताच काढायची काही गरज नाही, त्याच्यामुळे ते आपण आहे तसंच ठेवणार आहोत. ठीक आहे. याच्यावरून आपण ए बी सीची किमती काढू शकतो. ए बरोबर 1, बी बरोबर 1/3 आणि सी बरोबर वजा 2. किंवा या ठिकाणी जर तुम्हाला 1/3 जर नको असेल तर समीकरणाच्या दोन्ही बाजूंना तुम्ही 3 जरी गुणलं तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. किंवा आहे तसं जर ए बी सीची किमती काढल्या तरीसुद्धा चालेल. कोणत्याही पर्यायाने तुम्ही उदाहरण सोडवलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. त्यानंतर आता याच्यावरून आपण ए बी सीच्या तर किमती काढलेल्या आहेत, तर लगेचच आपण बी वर्ग वजा 4 सीची किंमत काढणार आहोत. बी किती आहे बघा तर 1/3 आहे, म्हणजेच इथं 1/3चा वर्ग होईल वजा 4 गुणिले ए किती आहे तर 1 आहे आणि सी आहे हा वजा 2 आहे. म्हणजेच आता बघा 1/3चा वर्ग हा 1/9 होतो. ठीक आहे. 1चा वर्ग 1 आणि 3चा वर्ग 9 अधिक या ठिकाणी बघा वजा वजा अधिक झालं, 4 1 4, 4 2 8. ठीक आहे, बरोबर. आता 9ने 8ला गुणायचं आहे, तिरकस गुणाकार करायचा आहे, 9 8 72 आहे ना, म्हणजे इथं काही अंशस्थानी 1 अधिक 72 छेदस्थानचे 9 आहे तसेच राहतील, 72 अधिक 1 73 छेद 9. म्हणजेच बी वर्ग वजा 4 सीची किंमत किती आलेली आहे, 73 छेद 9 आलेली आहे.
म्हणून वर्ग समीकरण सोडविण्याच्या सूत्रानुसार आता नेहमीप्रमाणे आपल्याला सूत्र लिहायचं आहे. तर इथं चल कोणता आहे बघा तर वाय आहे. ठीक आहे, चल जे आहे ते फक्त बघायचं आहे कोणतं चल तिथं वापरलेलं आहे. म्हणजेच वाय बरोबर वजा बी अधिक वजा वर्गमुळात बी वर्ग वजा 4ac छेद 2a. आता त्याच्यामध्ये आपण किंमत पुटअप करूया. बीची किंमत किती आहे बघा तर 1/3 आहे. आपण इथं वजा चिन्ह द्यायला विसरायचं नाही. अधिक वजा वर्गमुळात आता बी वर्ग वजा 4ची किंमत ही 73/9 आलेली आहे, ती आपण आहे तसंच लिहिलं. आणि छेद 2 गुणिले एची किंमत 1 आहे, म्हणजेच वजा 1/3 अधिक वजा वर्गमुळात. आता बघा आपण 1/9 हे सेपरेट काढलेलं आहे आणि गुणिले 73. आता एक छेद म्हणजेच 1/9 गुणिले 73 म्हणजेच 73/9 आहे. आपण फक्त काय केलेलं आहे 1/9 फक्त सेपरेट काढलेला आहे, कारण का त्याचा आपल्याला वर्गमूळ काढायचा आहे म्हणून. वजा 1/3 अधिक वजा, आता याचे बघा वर्गमुळात 1/3चं वर्गमूळ काय होईल बघा तर 1/3 होईल. ठीक आहे, त्याच्यामुळे ते आपण बाहेर काढलं आणि वर्गमुळात फक्त 73 राहिले, कारण 73चं वर्गमूळ निघत नाही, ते आपण तसंच ठेवलं. आता याच्यामध्ये बघा 1/3 आणि इथं सुद्धा 1/3 आहे, ते आपण कॉमन काढलं. मग कंसात करायला बघा इथं वजा 1/3 आपण कॉमन काढलं, मग इथं करायला बघा तर 1 राहिलं या ठिकाणी अधिक वजा वर्गमुळात 73 राहिलं. ठीक आहे, ओके. आता इथं बघा वजा चिन्हसुद्धा काढलं, त्याच्यामुळे इथं फक्त अधिक 1 राहील. ठीक आहे, इथं वजा आहे पण इथं आपण वजाच 1 3 काढल्यामुळे इथं फक्त अधिक 1 राहील. त्याच्यामुळे इथं चिन्हाचा वापर व्यवस्थित करायचा आहे, व्यवस्थित लक्ष देऊन चिन्ह या ठिकाणी द्यायचं आहे. ओके, आता इथं बघा या ठिकाणी बघा, आता इथं बघा छेदस्थानी इथं 3 आहे, इथं सुद्धा छेदस्थानी 2 आहे ना, इथं 3 आहे, इथे 2 आहे, तर यांचा काय होईल तर गुणाकार होईल. म्हणजेच बघा तर वजा 1/6 होईल आणि कंसामध्ये इथं फक्त 1 अधिक वजा वर्गमुळात 73 आलं. ठीक आहे, दोन्हीही छेदस्थानी असल्यामुळे यांचा काय होईल तर गुणाकार होईल, तो इथं आपण लिहिलेला आहे. आता 1 छेद वजा 1/6 अधिक वजा वर्गमुळात 73 छेद, आता इथं आपण काय केलं आहे, हा जो छेदस्थान आहे तो या ठिकाणी सुद्धा छेदस्थानी 6 असणार आहे, तो आपण फक्त सेपरेट केलेला आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. आता या ठिकाणी बघा, आता हे आपण सेपरेट करूया. आता पुन्हा एकदा आपण यांना कॉमन चिन्ह देऊया. ठीक आहे, म्हणजेच वजा 1 अधिक वजा वर्गमुळात 73 छेद काय होईल तर 6 होईल, राईट. इथं कळालं तुम्हाला. तर जो आपण सेपरेट केलेला होता तो फक्त पुन्हा एकदा आपण कॉमन घेतलेला आहे. आता याच्यामध्ये फक्त आपल्याला काय करायचं आहे, त्यांना जे चिन्ह आहे ते वेगवेगळे या ठिकाणी दोन्ही चिन्ह द्यायचे आहेत. म्हणजेच वाय बरोबर वजा 1 अधिक वर्गमुळात 73 छेद 6 किंवा वाय बरोबर वजा 1 वजा वर्गमुळात 73 छेद 6. म्हणजेच दिलेल्या वर्गसमीकरणाची मुळे कोणती आहेत तर वजा 1 अधिक वर्गमुळात 73 छेद 6 आणि वजा 1 वजा वर्गमुळात 73 छेद 6 अशी आहेत. ओके, अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता हा प्रश्न आपला झालेला आहे. आता पाचवा प्रश्न काय आहे ते सुद्धा आपण बघूयात. आता सहावा प्रश्न बघा, 5x वर्ग अधिक 13x अधिक 8 बरोबर 0. ठीक आहे, नेहमीप्रमाणे आपण ते उदाहरण लिहिलेलं आहे. तर याची तुलना आपण एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी याच्याशी करूया.
त्यानुसार ABCच्या किमती आपण काढलेल्या आहेत बघा, ए बरोबर 5, बी बरोबर 13 आणि सी बरोबर 8. आता आपल्याला काय करायचं आहे तर बी वर्ग वजा 4 सीची किंमत काढायची आहे. बीची किंमत किती आहे बघा 13, म्हणजेच 13चा वर्ग वजा 4 गुणिले ए हा 5 आहे आणि सी हा 2 आहे, त्यांचा गुणाकार होईल. सॉरी, सी हा 8 आहे, त्याचा गुणाकार होईल. म्हणजेच 13चा वर्ग 169 असतो वजा 4 5 20, 20 गुणिले 8 160. ओके, म्हणजेच यांचा वजाबाकी किती येते तर ते 9 येते. ओके, आता आपल्या सूत्रामध्ये आपल्याला वर्ग समीकरण सोडवण्याच्या सूत्रामध्ये आपल्याला किमती भरायच्या आहेत. आता या ठिकाणी चल एक्स आहे, त्याच्यामुळे एक्स आहे तसंच लिहूया. एक्स बरोबर वजा बी अधिक वजा वर्गमुळात बी वर्ग वजा 4 सी छेद 2 ए. याच्यामध्ये किमती भरूया. बीची किंमत किती आहे बघा, तर बीची किंमत 13 आहे, त्याच्यामुळे वजा 13 येईल अधिक वजा वर्गमुळात याची किंमत ही 9 आहे, छेद 2 गुणिले ए किती आहे तर तो 5 आहे. म्हणजेच वजा 13 अधिक वजा वर्गमुळात 9 किती येतो तर 3 येते. ठीक आहे, त्याच्यामुळे छेद 10, 5 दोन्ही 10 येतील. आता यांचं फक्त चिन्ह सेपरेट देऊया. एक्स बरोबर वजा 13 अधिक 3 छेद 10 किंवा एक्स बरोबर वजा 13 वजा 3 छेद 10. त्याची किंमत किती आली, एक्स बरोबर वजा 13 अधिक 3 म्हणजेच वजा 10 छेद 10 किंवा एक्स बरोबर वजा 13 वजा 3 म्हणजेच वजा 16 होईल या ठिकाणी आणि छेद 10. तर या ठिकाणी 10 एके 10 म्हणजे तिथं वजा चिन्ह राहील या ठिकाणी तसंच, म्हणजेच एक्स बरोबर वजा 1 किंवा एक्स बरोबर आहे तिथं 2चा भाग जाईल, 8 दोन्ही 16 आणि 5 दोन्ही 10. ओके, म्हणजे तिथं वजा 8 छेद 5 येईल. म्हणजेच दिलेल्या वर्ग समीकरणाची मुळे कोणकोणते आहेत तर वजा 1 आणि वजा 8 छेद 5 ही आहेत. ओके, त्याच्यातला शेवटचा काय प्रश्न आहे ते सुद्धा आपण आता बघूया. शेवटचा तिसरा प्रश्न आहे बघा, एक्स वर्ग अधिक 2 वर्गमुळात 3 एक्स अधिक 3 बरोबर 0 हे वर्ग समीकरण सूत्राचा वापर करून पुढील प्रवाह आकृतीत दिलेल्या माहितीच्या आधारे सोडवा. आता या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे बघा, ही प्रवाह आकृती आहे. त्याच्यामध्ये ज्या ह्याने फक्त स्टेप दिलेला आहे त्या स्टेप आपल्याला फक्त सोडवायच्या आहेत. कोणती स्टेप आहे तर जे दिलेलं जे समीकरण आहे त्याची तुलना आपल्याला ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी या स्वरूपामध्ये करून ए बी सीच्या किमती काढायच्या आहेत. ओके, त्याच्यानंतर काय करायचं आहे, बी वर्ग वजा 4 सीची किंमत काढायची आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, वर्ग समीकरण सोडवण्याचं सूत्र वापरायचं आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, सूत्रामध्ये किमती घालून उकल काढायचं आहे. म्हणजे जे पाठीमागचं उदाहरण आहे तसंच सेम आपल्याला सोडवायचं आहे. त्यांनी फक्त आपल्याला हे स्टेप सांगितलेलं आहे. तुम्ही तर कन्फ्युजनसुद्धा होऊ शकता, पण कन्फ्युजन होण्याचे काहीच कारण नाही आहे. कन्फ्युजन होण्यासाठी हा प्रश्न टाकलेला असतो, पण ज्या स्टेप आपण पाठीमागच्या उदाहरणामध्ये सोडवलेलं आहे तसंच सेम इथंच आपल्याला करायचं आहे. ठीक आहे, मग आपण आता उत्तरामध्ये नेहमीप्रमाणे लिहूया, एक्स वर्ग अधिक 2 वर्गमुळात 3 एक्स अधिक 3 बरोबर 0 याची तुलना आपल्याला याच्याशी करायचं आहे. त्यानुसार ए बी सीच्या किमती आपल्याला मिळतात, ए बरोबर 1, बी बरोबर 2 वर्गमुळात 3 आणि सी बरोबर 3. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याला बी वर्ग वजा 4 सीची किंमत काढायची आहे. बी किती आहे बघा, 2 वर्गमुळात 3, त्याच्यामुळे 2 वर्गमुळात 3चा वर्ग वजा 4 गुणिले ए हा 1 आहे आणि बी सी हा 3 आहे, त्यांचा गुणाकार होईल. म्हणजेच इथं बघा 2 वर्गमुळात 3, 2चा वर्ग हा 4 आहे आणि वर्गमुळात 3चा वर्ग, वर्गमुळातील चिन्ह कॅन्सल होतं आणि फक्त आतली संख्या राहते ना, म्हणजेच 4 गुणिले 3 होईल आणि इथं वजा 4 त्रिक 12 इथं वजा राहील, राईट. आता इथं म्हणजेच किती किंमत आली, 4 त्रिक 12 आणि हे वजा 12, अधिक 12 वजा 12 0. ओके, मग याची किंमत आपल्याला 0 मिळते. मग त्यानुसार आता याची किंमत आपण आता वर्गीय समीकरण सोडवण्याच्या सूत्रामध्ये टाकूया. म्हणजेच एक्स बरोबर या ठिकाणी चल कोणता आहे तर एक्स आहे, म्हणजेच एक्स बरोबर वजा बी अधिक वजा वर्गमुळात बी वर्ग वजा 4 AC छेद 2 ए. ठीक आहे, आता त्याच्यामध्ये आपण किमती पुटअप करूया. बी किती आहे तर वजा 2 वर्गमुळात 3. ठीक आहे, तर वजा चिन्ह द्यायचं आहे, अधिक वजा वर्गमुळात याची किंमत किती आली आहे तर ती 0 आलेली आहे. ठीक आहे, आणि 2 गुणिले 1 एची किंमत इथं 1 आहे. ठीक आहे, म्हणजेच आता आपल्याला या ठिकाणी बघा एक्स बरोबर वजा 2 वर्गमुळात 3, आणि तिथं बघा वर्गमुळात 0 आहे म्हणजे तिथं किंमत 0च येणार, त्याच्यामुळे तर पुढं अधिक वजा लिहायची गरज नाही. आणि छेद बे एके बे म्हणजे छेद 2 है ना. आता हे 2 आणि हे 2 कॅन्सल होते, तर फक्त आपल्याला एक्सची किंमत वर्गमुळात 3 ही मिळेल. म्हणजेच येथे बी वर्ग वजा 4 एसीची किंमत 0 असल्याने दोन्ही मुळे वास्तव आणि समान आहेत, हो ना. 0 असल्यामुळे त्यांची मुळे वास्तव आणि समान असणार आहेत आणि म्हणून दिलेल्या वर्गसमीकरणाची मुळे वजा वर्गमुळात 3 आणि वजा वर्गमुळात 3 ही आहेत.